नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. आता तुम्ही पाहिलेलं आहे की हॉल तिकीट आलेत, तारखा देखील पडलेल्या आहेत. तर आता आपण police भरतीला जाताना किंवा 8-10 दिवस बाकी आहेत, काय चुका करायच्या नाही हे आपण या व्हिडिओतून पाहणार आहे. तर आज मेन मुद्दा आहे काय, police भरतीचं ग्राउंड आलं आहे तर कोणत्या चुका करू नये. सगळ्यात आपण महत्त्वाचं आहे की आता 8 दिवस आलो या चुका केल्यामुळे आपण भरतीत ग्राउंडमध्ये बाहेर पडतो. त्यामुळे महत्त्वाचा व्हिडिओ खूप जास्त शेअर करा. आणि बघा, आता पहिला मुद्दा आहे, आता तुम्ही ग्राउंड करताय, 7, 8, 10 महिने झालं, वर्ष झालं, दीड महिने, दीड वर्ष झालं प्रॅक्टिस चालू आहे, परंतु एकदम फॉर्मला आहे आणि भरती आता तुमची तारीख पडली, समजा कुणाची 10 पडली, 19 पडली, कुणाची 22 पडली, कुणाची 10 पडली, कुणाची 20 पडली. तुमच्याकडे 20-22 दिवस आहेत अजून देखील, कुणाकडे 4-5 दिवस आहेत, कुणाकडे 8 दिवस आहेत. तर या 8-10 दिवसात, 20 दिवसात काय काय चूक करायची नाही. तर मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही एवढी प्रॅक्टिस केलेली आहे आणि 8 दिवस बाकी राहिलेत, उद्या तुम्ही ग्राउंडला जाणार आहे 8 दिवसानंतर आणि तुम्हाला काय तर दुखापत होती किंवा इंजुरी येते. ह्याचं कारण एकच की तुम्ही ग्राउंडची तारखा आल्या म्हणून घाबरून जास्त प्रॅक्टिस करता किंवा दुपारी संध्याकाळी सकाळी 3 टाईम प्रॅक्टिस करता किंवा रोडवर पळता किंवा काहीतरी असं वेगळंच काहीतरी करता की जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम येतो, तुम्हाला दुखापत होती आणि हेच दुखापत झाल्यामुळे तुम्हाला भरतीतून बाहेर पडावं लागतं, ग्राउंड देता येत नाही. बरेच मुलं आहेत मागच्या वर्षी अशा बारक्या इंजुरीमुळं भरतीला ग्राउंडला कमी मार्क पडले. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंजुरी टाळा. इंजुरी म्हणजे दुखापत. तर त्यासाठी काय केलं पाहिजे की ना तुम्ही आता रस्त्यावर पळू नका, हिल मारू नका, पायऱ्या मारू नका, गाडीवर जास्त प्रवास करू नका, इकडे तिकडे फिरू नका, उड्या वगैरे काय मारू नका, जेणेकरून आपल्याला काय इंजुरी होईल. किंवा गोळा टाकताना देखील बऱ्याच मुलांच्या हातावर पायावरती गोळं पडल्यात, बोटं तुटलेत, पाया पडल्यामुळे पायाची बोटं तुटलेत आणि त्याला रनिंगला प्रॉब्लेम येतो, कुणाच्या डोक्यात देखील पडले. तर या इंजुरी टाळा, या दुखापती टाळा. मेन मुद्दा पाचवा पहिला आहे तो म्हणजे दुखापत टाळा. ही तुम्ही सांभाळून करा, कारण 8 ते 10 दिवस बाकी आहेत आपल्याकडे आता फक्त. आता दुसरा मुद्दा आहे घाबरून जाऊ नका. आता समजा आज किती तारीख आहे, 14 तारीख आहे, आज हॉल तिकीट आले लातूरचं 19 तारीख आहे, सोलापूरची 19 तारीख आहे. तर ज्या मुलाची 19 तारीख पडली, ज्या मुलाची 20 तारीख पडली, ते पूर्ण घाबरून गेले, आता काय करायचं, आता कसं करायचं, माझं काय होईल, अशी काय मुलं घाबरून गेल्यात. मित्रांनो, घाबरायचं नाही, तुम्हाला सामोरे जाणं गरजेचं. police भरती म्हणजे ही कोणाच्या बेकड्याचं काम नाही. मनावर दगड आणि दष्टपुष्टच माणूस पाहिजे मनाने, अंगाने दष्टपुष्ट असून काही उपयोग नाही, तर तो मनातून दष्टपुष्ट पाहिजे. तर त्यासाठी घाबरायचं नाही. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ग्राउंडला आता इतक्या दिवस प्रॅक्टिस केले त्याचं तुम्हाला तिथं फक्त बेस्ट परफॉर्मन्स द्यायचा आहे, एवढंच डोक्यात ठेवायचं, माझा बेस्ट द्यायचा आहे आणि बिनधास्त जायचं आणि लढायचं. जेवढं पडन ते तुम्ही मान्य करायचं, घाबरायचं नाही की बाबा मला एवढंच पडलं आणि तेवढंच पडलं. आणि याचं रिझन काय होतं आहे की घाबरल्यामुळं तुमचं समजा आता तुमचं 19 तारखेला ग्राउंड आहे, तुम्ही भरतीला गेला, पहिला जीवन घेतला गोळा, गोळा तुमचा जातो बरोबर, थोडं कमी पडतं, आउटअपला 4 बोटं कमी पडतं, तिथं पडतो 10 मार्काचा, हो माझा 10 मार्काचाच पडला, माझे 5 मार्क गेली. मग ह्या घाबरल्यामुळे तर 5 मार्क गेलीच गेली, परंतु याचं टेन्शन घेऊन तुम्ही 1600 मीटरला लगेच बोधरेशनमध्ये आता 1600ला तुम्ही आउट ऑफ मारत असता, तिथं 18 मार्काचं पळता आणि तिथं बी 2 मार्क गेली, आता माझी झाली 7 मार्क गेली इथं. आता 100ला तर 100ला काय आपलं चांगलं नाही, 10 मार्काचा पोहतोय तर तिथं तुम्ही 6 मार्क पाडून येता आणि ग्राउंडला एकदम एकदम कमी मार्क पडतात आणि तिथून बाहेर येतात. फक्त आणि फक्त एकच चुकी की घाबरून गेल्यामुळं, हॉल तिकीट आल्यापासून घाबरून गेलेला असता आणि ग्राउंडला गेल्या गेल्या पहिला इव्हेंट कमी पडतो म्हणून घाबरून लगेच दुसऱ्या इव्हेंटला परिणाम होतो आणि त्याचा तिसऱ्या इव्हेंटला परिणाम होतो. त्यामुळे घाबरू नका, बिनधास्त मनमोकळा आणि फ्रेशमध्ये तुम्ही ग्राउंड द्या. त्यामुळे दुसरा बी महत्त्वाचा मुद्दा होता, घाबरून न जाऊ नका. आता तिसरा आहे की आता हॉल तिकीट आलेत, आता आपल्याला ग्राउंडला जायचं तर प्रॅक्टिस काय करायची. तुम्ही बरेच दिवस झाला प्रॅक्टिस करताय, तर यामध्ये फक्त एवढंच सांभाळायचं की आपला जो परफॉर्मन्स आहे तो कंटिन्यू राहिला पाहिजे. यामध्ये जे परफॉर्मन्स आहे त्याच्यापेक्षा कमी नाही आलं पाहिजे आणि इंजुरी वगैरे सांभाळायच्या. डाएट जो आहे तो प्रॉपर जसा चालू आहे तसं ठेवायचं, यामध्ये दुसरं काहीच करायचं नाही, काहीच बदल करायचा नाही. आता 8-10 दिवस आहेत, जसं चालू आहे तसं तेच ठेवायचं. त्यामुळे सराव जसा चालू आहे तोच ठेवा, वडावड ताण करू नका, एकदम आराम बी करू नका. आणि त्याच्या अगोदर तुम्ही ग्राउंडला जाण्या अगोदर 1 ते 2 दिवस रेस्ट घ्या. कोणाची बॉडी रेस्ट गेल्यावर चांगली चालती त्यांना 2 दिवस रेस्ट घ्या, कारण तुमचा एक दिवस प्रवासामध्ये जाणार आहे. आणि ज्याला रेस्ट घेतल्यावर पळणं होत नाही त्यांना अजिबात रेस्ट घेऊ नका, डायरेक्ट शेवट इथे प्रॅक्टिस करा आणि डायरेक्ट जावा, जाताना जे तुमची रेस्ट असेल तर. त्यामुळे तिसरा पण मुद्दा महत्त्वाचा आहे की सराव काय केला पाहिजे ते तुम्ही व्यवस्थित जो चालू आहे त्याच प्रकारामध्ये ठेवणं गरजेचं आहे. आता मी सांगतोय हा मारा तो वर्कआउट करा तो वर्कआउट करा, तुम्ही बेस्ट मारा अजिबात करू नका. हायनिंग बॅक किक बेसी वर्कआउट तर अजिबातच करू नका, यामध्ये एवढं ध्यानात ठेवा. आता पुढचा जो आहे चौथा मुद्दा की ग्राउंडला गेल्यानंतर आपण काय खाल्लं पाहिजे. तुम्ही प्रवास करून लांब गेलेला असता, आता कुणाचं कोल्हापूरला फॉर्म आहे, कुणाचा औरंगाबादला आहे, कुणाचा नाशिकला आहे, कुणाचा अमरावतीला आहे. तर ह्या मुलांनी प्रवास करून इतक्या लांब गेलेले असतात. आता हॉल तिकीट आलेत, तुमचा एकाचा जिल्हा पोलीसचा 22ला आहे आणि 24ला लगेच तुमचं SRPFचं ग्राउंड आहे, लगेच 26ला 25ला जेलचं आहे, त्यामुळे तुमचे प्रवास होणारच आहेत आता. तर त्यामुळे प्रवासामध्ये आपण थकलेलो असतो, तर ग्राउंडला रात्र आपलं काय झोप वगैरे एवढी होत नाही. तर ग्राउंडला गेल्यानंतर काय खाल्लं पाहिजे मित्रांनो, सकाळी तर आपलं पहिलं बाथरूम वगैरे फ्रेश व्हा, फ्रेश झाल्यानंतर काळे खजूर किंवा गूळ शेंगदाणा किंवा कॅडबरी, सफरचंद किंवा मोसंबी हे तुमच्या बॅगमध्ये पाहिजे आणि पाहिजे, जेणेकरून तुम्हाला जर ग्राउंडला गेल्यानंतर तुम्ही असं ढेबळलं नाही पाहिजे. 2 खजूर जर खाल्ले तर एवढी एनर्जी येते की तुम्ही 1600 मीटर पळून येऊ शकता. आणि 1600 पळल्यानंतर तुम्ही मोसंबी वगैरे खाल्ले तरी चालते, त्यानंतर सफरचंद खाल्ला तरी चालेल. मग 100 आणि गोळा तुम्ही इझिली टाकू शकता, तुम्हाला डिहायड्रेशन होणार नाही किंवा बॉडी थरथर कापणार नाही. त्यामुळे हे पदार्थ तुम्ही व्यवस्थित ठेवा. कुठलं डाएट, ग्राउंडला गेल्यानंतर काय खाल्लं पाहिजे ते पण तुम्हाला आपण सांगितलेलं आहे. आता मेन मुद्दा राहिला प्रवास. आत्ताच मी सांगितलं की तुमच्या तारखा चिटकूनच आल्यात. आता 19 तारीख कोणाची लगेच 20 आहे की 21 आहे, सोलापूर ग्रामीणचं कोणाची 21 आहे, पुणे गट नंबर 1चं लगेच 22ला आहे. तर त्या मुलांनी काय करायचं की आपला प्रवास सोयीस्कर बघायचा. तिथं 4 पैसे जाऊन द्या, जिथं तुम्ही 100 रुपये घालवा तिथं 200 घालवा किंवा 300 घालवा, पण प्रवास आरामदायक करा. कारण ते 200 जर बघितले तुम्ही तर तुमचं त्या ग्राउंडवरती खूप परिणाम होतो. कारण ताटून जर गेला तुम्ही तर तुमचं तिथं ग्राउंड पडत नाही, 100 पळत नाही. 5 किलोमीटर काय SRPFला इझी मारता तुम्ही, परंतु 100ला प्रॉब्लेम येईल. आणि SRPFचं माहिती आहे 90-93 प्लस मार्काचं मेरिट लागतं ग्राउंडचं. त्यामुळं प्रवासाला जाताना तुम्ही पुण्याला जरी जिल्हा पोलीस दिलं, नाशिकला जरी जाणार असणार किंवा कोल्हापूरला SRPF दिलं आणि तिथून पुण्याला येणार असाल तर आरामदायक जो असेल आत्ताच नियोजन करून ठेवा, आत्ताच हॉल तिकीट काढा आणि बघा आपल्या हॉल तिकीट म्हणजे ग्राउंडला किती दिवसाचा फरक आहे आणि तसं नियोजन करा, तरच तुम्ही प्रवास तुमचा सोयीस्कर आणि ग्राउंडला चांगल्या प्रकारे तुम्ही ग्राउंड देऊ शकता. तर या चुका मी तुमच्या क्लिअर केलेल्या आहेत मित्रांनो, की भरतीला जाताना या चुक्यांमुळं मुलांना ग्राउंडला मार्क पडत नाही, बॉडी डिहायड्रेशन होती, कोण आजारी पडतं, कोण थकून जातं, या चुका केल्यामुळं फक्त ते होतं. त्यामुळे या चुका टाळा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून मुलांना समजलं पाहिजे. आणि हे झाल्यानंतर आपलं पुढचं काय याच्यावरती आपण पुढे व्हिडिओ बनवूया. त्यामुळे व्हिडिओ जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय.